Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झटपट चमचमीत अशी पावभाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण कमी साहित्यात पण तेवढीच चविष्ट चमचमीत आणि एकदम मस्त अशी बनवलेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती छान अशी एकदम झटपट चमचमीत आपण बनवलेली आहे. टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे आणि चवीला पण तेवढीच मस्त झालेली आहे. नक्की या पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा पावभाजी, झटपट बनते आणि चविष्ट होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम इथे साहित्य बघा काय काय घेतलेलं आहे. मी अर्धी वाटी इथे फ्लॉवर घेतलेला आहे, त्याच वाटीने मी अर्धी वाटी इथे गाजर घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मटर घेतलेला आहे मटर घेतलेला आहे आणि दोन मोठे बटाटे स्वच्छ धुवून साल काढून इथे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि बीट पण अर्धी वाटी खिसून घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुतलेल्या आहेत आणि नंतर कट केलेल्या आहेत. इथे बघू शकताय. आता आपण ह्या कुकरमध्ये घालून शिजवून घेणार आहे. त्यामध्ये सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत, बीटसुद्धा घातलेलं आहे. आता भाज्या बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. बघा भाज्यांच्या थोडं वर मी असं पाणी घातलेलं आहे. बघा भाज्या शिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये मी इथे मीठ घालून घेते. अर्धा चमचा इथे मी मीठ घालणार आहे. बघू शकताय तुम्ही, थोडंसं मीठ घालून घ्यायचं भाज्या शिजताना आणि त्यामध्ये एक चमचा मी इथे तेल घालून घेते. बघू शकताय एक चमचा तेल घातलेला आहे आणि थोडंसं बटर घातलेलं आहे, ऑप्शनल आहे पण छान चव लागते बघा. असं शिजताना थोडं बटर घातलं की मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून याच्या मीडियम फ्लेमवर मी याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तीन शिट्ट्यांमध्ये भाजी छान अशी शिजली जाते. इथे बघू शकताय तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे, मी काढून घेते. झाकण काढलेलं आहे. आता यातलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि भाज्या मॅश करायचं आहे. पाणी काढलं की भाज्या व्यवस्थित मॅश करता येतात, त्यामुळे यातलं पाणी काढायचं नंतर भाज्या मॅश करायच्या. बघा व्यवस्थित मॅश करता येतात. तुम्ही असं सुद्धा मॅश करू शकता, पण असं पाणी काढलं की व्यवस्थित मॅश करता येतात. बघा तुम्ही बघू शकताय या पद्धतीने मी मॅशरने मॅश करते. इथे बघू शकताय एकदम बारीक अशा मॅश होत आहेत. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही मॅश करू शकता. मी ते एकदम बारीक अशा मॅश करून घेतलेल्या. हवं तर तुम्ही थोडं थोडे यामध्ये मोठ्या ठेवू शकता. बघा भाज्या बारीक सगळं भाज्या मॅश करून झालेल्या आहेत. बघू शकताय आता पाणी काढलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पाणी घालून घेते यामध्ये आणि व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. इथे बघू शकताय या पद्धतीने. आता आपण भाजी बनवणार आहे बघा, त्यासाठी इथे मी इथे बघू शकताय साहित्य घेतलेलं आहे. मी इथे तीन मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत बघा, ते मी पेस्ट बनवणार आहे. अर्धी वाटी सिमला मिरची घेतलेली आहे बारीक कट करून, दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, दोन मोठे चमचे आले लसूण पेस्ट, एक मोठा चमचा घेतलेले आहे, एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेले आहे, तीन छोटे चमचे मी इथे घेतलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद आणि इथे बटर आपल्याला लागणार आहे. आता सर्वप्रथम आपण टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एकदम बारीक असं टोमॅटो कट करून घालू शकता भाजीमध्ये. मी पेस्ट करून घालणार आहे बघा, या पद्धतीने पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता भाजी बनवूया. तुम्ही कुकरमध्ये बनवा किंवा मी पातेल्यामध्ये बनवते. त्यासाठी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक पळी मी तेल घालते बघा. या पद्धतीने मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला बटर घालायचं आहे बघा. इथे मी अंदाजे तीस ते पस्तीस ग्रॅम बटर घातलेलं आहे बघा. बटर घालायचं छान चव लागते बघा. असं तुम्ही सगळं बटर वापरू शकता किंवा सगळं तेल वापरू शकता किंवा तुम्ही तूप किंवा वापरू शकता. इथे हे गरम झालं की यामध्ये आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. कांदा मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. इथे बघू शकताय छान असा बारीक कांदा आपला यामध्ये घालून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही, हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांदा इथे हलक्याशा गुलाबी रंगावर परतलेला आहे. त्यामध्ये आले लसूण पेस्ट घालून घ्यायचे आहे. इथे चांगले आले लसूण पेस्ट घालून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले आले लसणाचा सगळा कच्चेपणा आपल्याला घालवून घ्यायचा आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे. इथे बघू शकता आले लसूण पेस्ट चांगली परतलेली आहे. आता त्यामध्ये आपण सिमला मिरची घालून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी मी कट केलेली आहे. मिक्स करून आपल्याला सिमला मिरची यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. जास्त पण परतायची नाही, मऊ होईपर्यंत दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे. इथे बघू शकताय सिमला मिरची आपली चांगली परतून घेतलेली आहे. बघू शकताय कलर पण याचा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण इथे कसुरी मेथी घालून घेणार आहे बघा. अशी गरम करून घेतलेली आहे, हातावर चोळून घालायची, छान चव लागते बघा. जरूर घाला पावभाजीमध्ये, मस्त चव लागते. कसुरी मेथी मी अशी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. एक मिनिट बघा या पद्धतीने परतून घ्यायची बघा. इथे कसुरी मेथी मी चांगली परतलेली आहे. त्यामध्ये आपण आता मसाले घालून घेणार आहे. हळद, धनेपूड, पावभाजी मसाला, लाल मिरची पावडर सगळं घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं मी यामध्ये सगळे मसाले मिक्स करून घेणार आहे. मसाले छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मसाले आपल्याला थोडं पाणी घालून खाली लागू नयेत म्हणून परतून घ्यायचे आहेत. इथे दोन चमचे होईल एवढे मी पाणी घालते आणि चांगले मी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. म्हणजे छान असं मसाले आपले श-, छान शिजले जातात बघा. इथे दोन मिनटं तेल सुटेपर्यंत चांगले मी परतून घेणार आहे. मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये, यामध्ये जी आपण टोमॅटो पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची. टोमॅटो पेस्ट घातलेली आहे आणि आपण भाज्या शिजताना मीठ घातलं होतं त्या अंदाजनेच इथे मी अंत-, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. इथे बघू शकताय मीठ घातलं की असं टोमॅटोची पेस्ट पटकन परतली जाते आणि मसाल्यांमध्ये मीठ व्यवस्थित मिक्स होतं बघा. मीठ घालून मिक्स केलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. पण मध्ये एक दोन वेळा हलवून घ्या, नाहीतर खाली लागू शकतं. इथे मी चांगलं पाच मिनटं, अं, हे पेस्ट आपण चांगली परतून घेतलेली आहे, शिजवून घेतलेली आहे. मध्ये मी एक ते दोन वेळा हलवून घेतलेलं आहे झाकण काढून आणि छान असं झाकण ठेवून मी छान पाच मिनटं शिजलेलं आहे. तेल चांगलं सुटायला लागलेलं आहे, कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता यामध्ये आता शिजलेल्या भाज्या घालून घ्यायच्या, मॅश केलेल्या आपलं भाज्या घालून घ्यायच्या आहे. इथे बघू शकताय सगळ्या मी भाज्या मॅश केलेल्या यामध्ये घातलेल्या आहे कुकरमधून. आणि थोडंसं कुकरमध्ये पाणी घालून यामध्ये घालून घ्यायचं. हे सर्वप्रथम मिक्स करून घ्यायचं आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून मी यामध्ये घालून घेते. तुम्हाला भाजी जशी घट्ट पातळ हवी आहे तसं तुम्ही यामध्ये पाणी घाला, पण भाजी आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही, घट्ट पण ठेवायची नाही, थोडीशी दाटसरच ठेवायची आहे बघा. मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा आपल्याला पाच मिनटं लो फ्लेमवर छान शिजवून घ्यायची आहे भाजी. इथे बघू शकताय पाच मिनटं मी झाकण ठेवून पुन्हा याला शिजवून घेतलेलं आहे. छान भाजी शिजलेली आहे बघू शकताय. इथे बघू शकताय मस्त भाजी आपली तयार झालेली आहे, जास्त पातळ नाही, सगळी भाजी मिळून आलेली आहे बघा. मस्त अशी भाजीचं टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. आता यामध्ये मी थोडासा पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. गरम मसाला घालून मी मिक्स करून घेते बघा. भाजी आपली छान तयार झालेली आहे, मी मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये थोडंसं बटर घालून घेणार आहे. मी यामध्ये थोडंसं बटर घालून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे गरम मसाला पण मिक्स होतो आणि यामध्ये आपण बटर घालणार आहे ते पण व्यवस्थित यामध्ये मेल्ट होतं आणि छान चव लागते बघा. गरम मसाला आणि बटर घातल्यामुळे बटरची चव यामध्ये उतरते बघा. मी बटर घातलेलं आहे आणि मिक्स करून घेते बघा व्यवस्थित असं. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. बटर गरम मसाला छान असा फ्लेवर यामध्ये उतरतो बघा. मिक्स करून घेतलेलं आहे सगळं बटर. आता मी झाकण ठेवणार आहे. भाजी तयार झालेली आहे. आता आपण पाव भाजून घेऊया. आपण पाव भाजून घेणार आहे बघा. इथे पाव भाजायला तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यामध्ये बटर घातलेलं आहे. बटर थोडंसं मेल्ट झालं की आपण त्यामध्ये थोडंसं कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची थोडी, त्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्हाला हवं असेल तर नुसतं तुम्ही बटरमध्ये भाजा किंवा थोडीशी बटरमध्ये पावभाजी घालून तुम्ही भाजू शकता. हे मिक्स करून घ्यायचं आणि पाव छान असे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे, खरपूस असे.
इथे बघू शकता मी पाव भाजून घेते, मधून कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर बिना कट करता दोन्ही साईडने फक्त तुम्ही भाजून घेऊ शकता. मी सगळीकडे छान असं हे भाजून घेते बघा. व्यवस्थित पाव आपले खमंग खरपूस असे भाजून घेतलेले आहेत बघा. असं थोडंसं प्रेस करून भाजून घ्यायचे म्हणजे छान असे भाजले जातात बघा. मस्त पाव आपण भाजून घेतलेले आहेत बघा. मी काढून घेते. इथे आपली पावभाजी पण तयार आहे. पाव पण छान असे आपले तयार आहेत बघा. मस्त टेक्स्चर छान आलेलं आहे. एकदम मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. बघू शकता आपण बनवलेले आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने पावभाजी आपण बनवलेली आहे. तुम्ही अशी झटपट अशी बनवायची तर तुम्ही बनवू शकता. एकदम छान चवीला होते आणि तेवढी झटपट होते व मस्त तयार झालेले आहे बघा. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने झटपट आणि चमचमीत आणि चविष्ट अशी पावभाजी करून बघा. तुमची पण एकदम छानच होणार. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवली तर तुम्ही परत परत याच पद्धतीने बनवणार. एवढी चमचमीत आणि चविष्ट पावभाजी बनते आणि झटपट होते बघा. नक्की करून बघा.
कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.